विधानसभा निवडणुकीचे मतदान अगदी तोंडावर आले आहे. सगळीकडे एकच चर्चा आहे, सरकार कोणाची येणार, महायुती की महाविकास आघाडी. आणि याचबरोबर अजून एक गोष्ट चौका चौकात पाहायला ऐकायला मिळत आहे आणि ती म्हणजे आमदारांनी कामच केलं नाही. आमच्या भागात तर आमदार फिरकले पण नाहीत. पण आमदारांचं नेमकं काम काय असतं जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी किशोर बलकवडे आणि आपण पाहतात विषयच वेगळा. आपल्या मतदारसंघाचे आमदार हे काम करत आहेत का नाही हे कसं बरं कळतं? तर लोकप्रतिनिधी यांच्याकडून अपेक्षा करताना त्यांच्या जबाबदाऱ्या नेमक्या काय आहेत, आपण त्यांना मतदान करतो ते नेमकं कशासाठी करतो हे मतदारांना कळायला हवं. आपण काय करतो तर ज्यावेळी उमेदवार प्रचार करत असताना आपल्याकडे भेटीसाठी येतात, आपल्या गावात, आपल्या घरी, गल्लीत किंवा सोसायटीत हे उमेदवार येतात आणि आपण त्यांना सांगतो की आमच्या इथं गटार चोकअप झाला आहे, ड्रेनेजची पाईपलाईन फुटली आहे, आमच्या गल्लीत रस्ता नाही, आमच्या रस्त्यावर लाईट नाहीत, नळाला पाणी नाही, सोसायटीला कंपाऊंड नाही, अशा तक्रारी आपण करत असतो. काहीजण तर आपले वैयक्तिक कामं देखील सांगतात. असं बघायला मिळतं आहे की काही जण तर घरातली भांडणंसुद्धा सांगताना दिसतात. तर ही कामं आमदारांची आहेत का? तर नाही. त्यामुळे या गोष्टी त्यांना त्यांना नाही सांगितल्या पाहिजे. संसदीय कामाचा दर्जा कायम राखायचा असेल तर त्यांना ज्या कामासाठी निवडून दिलं आहे ते काम करण्यासाठी त्यांना पुरेसा वेळ मिळायला हवा आणि मतदारांनाही त्याच अनुषंगाने त्यांच्याकडून अपेक्षा करायला हव्यात. तर पण होतं काय की ह्या गोष्टी होताना दिसत नाहीत. आमदाराने आपल्या मतदारसंघात किती विकास कामं केली, किती निधी मंजूर करून आणला, लोकप्रतिनिधी म्हणून निवडून आल्यानंतर आपल्या गावात किती वेळा आलेत का आलेच नाहीत एकदा पण, याची चर्चा मतदार करत नाहीत. गटार, रस्ते, मंदिरं, उद्यानं, नळाचं पाणी, रस्त्यावरची लाईट, खरं तर या गोष्टींसाठी स्थानिक स्वराज्य संस्था यांच्याकडे जबाबदारी असते. त्या संस्थासाठी निवडून दिलेल्या लोकप्रतिनिधी असतात, म्हणजेच नगरसेवक असतील, ग्रामीण पातळीवर सरपंच असतील, त्यांनी याकडे लक्ष द्यायचं असतं. मात्र आपण आमदार खासदार यांच्याकडून असल्या कामांची अपेक्षा करतो आणि त्यामुळे त्यांचं जे मूळ काम आहे ते करण्यापासून आपणच त्यांना परावृत्त करत असतो. ही आपली चूक आहे, हे कोणाच्या लक्षातच येत नाही. मतदारांच्या इतक्या किरकोळ अपेक्षा असण्याला लोकप्रतिनिधी कारणीभूत आहेत. एक आमदार किंवा खासदार त्यांच्या मतदारसंघात किती रस्ते केले, किती पाण्याच्या टाक्या बांधल्या, पाईपलाईनचं किती काम केलं हे सांगणारं पत्रक प्रसिद्ध करतात.
आणि तेच पत्रक आपल्याला ते दाखवतात. पुढच्या कार्यकाळात पण मतदार तशीच अपेक्षा करणार हे उघड आहे. किंवा दुसरीकडे मतदारांना आपण अशा स्वरूपाची किती कामं केलीत यातच रस असेल तर तीच कामं दाखवून मत मागण्याचंच धोरण निवडणुकीत उमेदवार राबवतात, हेही तेवढंच खरं आहे, यात काही वावगं नाही. सर्वसाधारणपणे आमदारांचं मुख्य काम कायदे तयार करणं हे आहेतच, पण ते करण्याव्यतिरिक्त त्यांची काही संविधानिक कामं आणि जबाबदाऱ्या आहेत त्या ते पार पाडतात का याकडे मतदारांचं लक्ष असावं लावं, पण ते आपण करत नाही. काय आहेत आमदारांची कामं आणि जबाबदाऱ्या? तर आमदारांचं पहिलं काम कायदे बनवणे. भारतीय घटनेच्या सातव्या परिशिष्ट कलम दोनशे सेहेचाळीसनुसार आमदारांचं सर्वात महत्त्वाचं काम आहे ते म्हणजे कल्याणकारी राज्यव्यवस्थेसाठी आवश्यक ते कायदे बनवणं, त्यात बदल करणं, ते रद्द करणं किंवा त्या अनुषंगाने चर्चा करणं. दुसरं महत्त्वाचं काम आर्थिक नियंत्रण. राज्याच्या आर्थिक स्थितीवर नियंत्रण ठेवणं हेही आमदारांचं महत्त्वाचं काम आहे. राज्याचं अर्थविषयक धोरण ठरवताना वेगवेगळे टॅक्स, त्यांची टक्केवारी याची रचना होताना, नवे टॅक्स लावताना, काही टॅक्स रद्द करताना आमदारांनी धोरणात्मक चर्चा केली पाहिजे आणि निर्णय प्रक्रियेत भाग घेतला पाहिजे. तिसरं महत्त्वाचं काम सरकारी योजना अंमलबजावणी. सरकारकडून राबवल्या जाणाऱ्या ज्या काही योजना असतात त्या योजनांची अंमलबजावणी व्यवस्थित होते की नाही, त्या जनतेपर्यंत पोहोचतात की नाही यावर लक्ष ठेवणं हे आमदारांचं महत्त्वाचं काम असतं. अशा योजनांची प्रामाणिकपणे अंमलबजावणी ही झालीच पाहिजे, त्या जनतेपर्यंत पोहोचल्या पाहिजेत. यासाठी संबंधित यंत्रणेवर योग्य त्या प्रकारे नियंत्रण ठेवण्याचं काम आमदारांनी केलं पाहिजे. त्यानंतर निवड प्रक्रिया. ज्यावेळेस आमदारांना आवश्यक त्यावेळी विधान परिषदेसाठी प्रतिनिधी निवडणे, राष्ट्रपती पदाकरता जेव्हा निवडणूक होत असते त्यावेळी उमेदवाराची निवड करून राष्ट्रपती पदाच्या उमेदवाराला मतदान करणे हेही देखील महत्त्वाचं काम आहे. अशीच महत्त्वाची कामं आहेत. एकदा काय झालं, एका नेत्याला प्रश्न विचारला की राजकारणातली कोणती गोष्ट आवडत नाही, हे खरं झालं खरं झालं ते सांगतो. तर त्यांनी उत्तर दिलं होतं की नेत्यांनी आपल्या घरी लग्न कार्यासाठी यावं असा हट्ट मतदारांचा असतो, म्हणजे आलंच पाहिजे. त्याऐवजी त्यांनी ज्या कामासाठी लोकप्रतिनिधी निवडून दिलेत ते काम प्रामाणिकपणे करतात का नाही हे त्यांना विचारणं हे मतदाराचं काम आहे. तर हे एकंदरीत आपण हा थोडक्यात आढावा आमदारांच्या कामाचा घेतला आहे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा.